कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान कथा पाहत राहा. प्रेमाचा उत्साह भाग 67 आणि 68वा. तनाया, शांत हो आधी. घे पाणी पी आणि जरा रिलॅक्स हो. यश तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. ते लोक सध्या घाबरले होते पण तनायाची हालत बघून त्यांनी चेहरा नॉर्मल ठेवला होता. तनयाने गटागटा पाणी पिलं आणि शांतपणे सोफ्यावर टेकून बसली. डोळे बंद करताच तोच चेहरा तिला दिसला आणि तिने ताडकन डोळे उघडले. यश, समर, नेहा, तो जिवंत आहे किंवा त्याचं भूत आहे तनया घाबरत घाबरतच म्हणाली. तनया अडखळून आणि घाबरत घाबरत बोलून जास्त कुणाला कळलं नाही. पण एक दोन शब्द समजले तसे समरने विचारलं, तनया, तू कोणाबद्दल बोलत आहेस? कोणाचं भूत आणि कोण जिवंत आहे? दक्ष. भीत भीत तनयाने त्याचं नाव घेतलं. काय? सगळे ओरडले. Tanaya, are you mad? तुला जास्त झाली आहे का? काही काय बरळत आहेस? मी काहीही बरळत नाहीये. मी आत्ता पाहिलं त्याला. तनया थोडं चिडून म्हणाली. आपल्याला आता इथून निघायची गरज आहे. यश चेहऱ्यावर गंभीर भाव आणून म्हणाला. अनायाला तर काही समजतच नव्हतं नक्की काय सुरू आहे. चला इकडून निघू. जे काही बोलायचं आहे ते विलावर जाऊन बोलूया. समर म्हणाला. ओके. तनया त्यांचा ग्रुप पबमधून बाहेर पडला. त्यानंतर ती व्यक्तीही त्या पबमधून बाहेर पडली. डोक्यावर टोपी, चेहऱ्यावर मास्क लावून ती व्यक्ती दुसऱ्या दिशेने निघून गेली. जाताना त्याने पबमधले काही CCTV footage delete केले होते. हॉटेल ताजमध्ये सगळ्यांनी डिनर करायचे ठरवलं होतं. सो ते सगळे जण डायरेक्ट ताजमध्ये आले होते. तिथे असलेले फेमस रेस्टॉरंट मध्ये त्यांनी ऑर्डर दिली आणि येऊन एका ठिकाणी बसले. शिवांगी, माईचा कॉल येऊन गेला. त्यांना आठवण येतेय तुझी. तिच्याशी बोलून घे. मगाशी नीट बोलणं नाही झालं. तू बोलून घे तोवर धैर्यशीलने शिवांगीकडे मोबाईल देत म्हणाला. ओके, आलेच बोलून. शिवांगी मोबाईल घेऊन एका बाजूला गेली. तिने माईंना कॉल लावला. कॉल लावताच काही क्षणातच समोरून कॉल रिसीव्ह झाला. हॅलो शिवांगी, कशी आहेस बाळा? माईंनी प्रेमळ आवाजात विचारलं. हॅलो माई, मी छान आहे. तुम्ही कशा आहात? शिवांगीने विचारलं. मी बरी आहे. करमत नाही गं तुम्ही तिघे तिकडे आहात तर. वाडा शांत शांत वाटत आहे. दिवसभर तुमची बडबड जी चालू असते. आजचा दिवस कसाबसा गेला. लवकर या गं, वाट पाहत आहे. माई म्हणाल्या.
हो माई, आम्ही येतो एक दोन दिवसात. आता इथले काम झालं की परवा निघू. शिवांगी म्हणाली. हं बरं. तुम्ही फिरताय ना? धैर्य नुसता कामात बिझी आहे. तसं असेल तर सांग आत्ताच त्याला दम देते. माई म्हणाल्या. नको माई, त्यांना नका ओरडू. आम्ही मस्त एन्जॉय करतोय. आत्ताच आम्ही जेवायला आलोय. शिवांगी म्हणाली. बरं नाही ओरडत तुझ्या नवऱ्याला. जेवून घ्या, जास्त उशीर नका करू. आता मी ठेवते फोन, उद्या बोलूया. मस्त एन्जॉय करा, कसलेच टेन्शन घेऊ नका. माई म्हणाल्या. हो माई, बाय. शिवांगी. बाय माई. कॉल कट करून शिवांगी जशी पलटली तशी समोर धैर्यशील असलेला पाहून दचकली. अहो तुम्ही? मी घाबरले ना. असं कोण उभं राहतं का? शिवांगी, तुलाच बोलवायला आलो होतो मी. जेवण टेबलवर आले आहे. धैर्यशील हो चला. शिवांगी म्हणाली. दोघेही मग बोलत बोलत त्यांच्या जागी जाऊन बसले. तनया बाकीचे सगळे जण तनयाच्या पर्सनल विलावर आले होते. लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर येऊन बसले. तनया प्लीज तू आधी सांग, तू अशी घाबरत का आलीस? वॉशरूमला जाताना तर चेहरा ठीक होता ना मग? नेहाने काळजीने विचारलं. तनया तिच्या ग्रुपकडे पाहिले आणि वॉशरूममध्ये जे काही घडलं ते सगळं सांगितलं. तनयाचं बोलणं ऐकून काही वेळा लिव्हिंग रूममध्ये पिन ड्रॉप सायलेन्स होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. भीती दिसत होती. इतका वेळ जे आनंदाने हसत होते पबमध्ये गेल्यानंतर त्यांचा हा आनंद नाहीसा झाला होता. आता त्यांना कल्पनाही नव्हती की यापुढे त्यांना एक न एक दिवस असाच भीतभीत जगायचं आहे. कोण असतील त्या, काही आयडिया? असं कसं अचानक 7 वर्षांपूर्वीचा भूतकाळ परत समोर येतोय? नाही, जर का त्या लोकांना कळलं की. शू. यश काय करतोय? पुढे नको बोलूस. तुला माहीत आहे ना जर का 7 वर्षांपूर्वी ते राज बाहेर आले तर सगळ्यांची आयुष्य बरबाद होतील. आपल्याला खूप सावध राहावं लागेल. जे कुणी आहे ते आपल्याला ओळखत तरी असतील किंवा आपल्यावर नजर तरी ठेवत असतील. त्या लोकांच्याही नकळत त्यांचे बोलणे ऐकत होती तीच व्यक्ती जी पबमध्ये तनयाशी धडक झालेली. विलाच्या बाहेर विलापासून काही ठराविक अंतरावर अलिशान अशा कारमध्ये बसून लॅपटॉपवर पाहत होती. विलाच्या आत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं बोलणं ऐकत होती आणि ती व्यक्ती त्या सगळ्यांना पाहत होती. त्या लोकांचे ते शब्द ऐकून त्याच्या कानात कुणीतरी गरम तेल ओतल्यासारखे त्याला जाणवलं. रागाने त्याने घट्ट मूठ आवळून घेतली होती. मनावर झालेल्या त्या जखमा पुन्हा चिघळल्या होत्या. लॅपटॉप स्क्रीनकडे पाहत तो म्हणाला, तुमची वेळ संपली. काउंटडाऊन सुरू.
माझा वनवास संपला आणि आता तुमचा वनवास सुरू होईल. रागाने दातावर दात आवळत एक एक शब्दावर जोर देत म्हणाला. Tick tick one, tick tick two and tick tick three. टिंग टॉंग दरवाजाची बेल वाजली तसे सगळेजण एकमेकांना पाहू लागले. आता या क्षणी कोण असेल? आपण तर काही ऑर्डर केलं नाही. मग समर म्हणाला. दरवाजा उघडून तर बघा कोण असेल समजून जाईल. यश म्हणाला. नेहाने जाऊन दरवाजा ओपन केला तर बाहेर कुणीच नव्हतं. काय झालं गं नेहा, कोण आहे? समरने विचारलं. कुणीच नाही नेहा म्हणाली. असं कसं, बाहेर जाऊन बघ एकदा. यशने म्हटले. अरे बघितलं, कुणी नाही. मग तिचे लक्ष खाली गेले. अरे इथे कुणीतरी फुलांचा बुके ठेवला आहे. नेहा म्हणाली. तसे सगळेजण दरवाजापाशी येऊन उभे राहिले. समरने तो फुलांचा बुके उचलला. बुकेबरोबर एक नोटही होती. इथे उभे राहून बघण्यापेक्षा आत जाऊन बघू. नेहाने म्हटले. तसे सगळे पुन्हा सोफ्यावर येऊन बसले. त्या फुलांच्या बुकेकडे पाहत होते. समर ती नोट वाच ना, म्हणजे आपल्याला कळेल की कुणी पाठवलं आहे. असं अचानक कोण पाठवेल? आपण तर सगळे इथेच आहोत. तनया म्हणाली. समरने ती नोट हातात घेतली. ती नोट त्याने उघडली. पहिले समरने ती नोट वाचली तसा तो घाबरून ताडकन उठून उभा राहिला. काय झालं समर? तनया घाबरून म्हणाली. कारण आत जे काही घडत आहे क्षणाक्षणाला ते पाहून धडकी भरत होती. समर काहीच बोलला नाही. फक्त त्या नोटकडे पाहत होता. कपाळावरून घामाची ओघळ आली. त्याची अवस्था पाहून यशने त्याच्या हातून नोट घेतली आणि त्याने ती नोट वाचली. सेम हालत त्याची समरसारखी झाली होती. अरे काय लिहिलं आहे त्यात सांगा, इथे जीव घशात अडकला आहे. तनया वैतागत म्हणाली. थरथरत यशने ती नोट वाचायला सुरुवात केली. Welcome to hell everyone. आजच्या दिवसाचा शेवट तुम्हाला चांगलाच लक्षात राहील. अजिबात काळजी करू नका बरं. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्याला ग्रहण लावणारा दिवस असेल. All the best. तुमचाच हितचिंतक डी फॉर. आलोय मी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे ग्रहण वाचून दाखवायचं आता स्वतःला या सगळ्यापासून. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. हा हा हा. नोट वाचून झाल्यावर त्या बुकेमधून म्युझिक सुरू झालं.
त्याचबरोबर पोएम ऐकू येऊ लागली. यशने त्या नोटवर लिहिलेलं वाचलं आणि मग नंतर त्या बुकेमधून ऐकू येणारं म्युझिक आणि ती पोएम ऐकून तर त्या सगळ्यांचे हात पाय थरथर कापू लागले. चेहऱ्यावर भीती दाटून आली. अनाया तर तिच्या बहिणीला पकडून ठेवलं होतं कारण ती खूप जास्तच थरथरत होती. दी रिलॅक्स हो, काही झालं नाही. हे नोट्स पाहून का घाबरत आहात? कुणीतरी मस्करी करत असेल. अनाया त्या सगळ्यांकडे पाहत सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होती. पण ते सगळे इतके घाबरले होते की काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. तर इकडे ती व्यक्ती त्या लोकांचे घाबरलेले चेहरे पाहून हसली. इतक्यात घाबरून कसं चालेल? तुम्हा लोकांना आताच ही हालत आहे तर मग पुढे जाऊन काय होईल? या अनायाचा तर हिशोब वेगळाच ठेवला आहे. थोडा वेळ तिकडेच थांबला. ड्रायव्हरला सांगून त्याने ती कार त्याच्या अपार्टमेंटकडे घ्यायला सांगितली. आताही त्याच्या चेहऱ्यावर मास्क होता. त्याच्या कारच्या मागे पुढे सिक्युरिटी गार्ड्स च्या कारा होत्या. जरी तो इथून निघाला होता तरीही त्याला आताही लॅपटॉपवर दिसत होते ते लोक. अशी काहीतरी त्याने सिस्टीम केली होती की त्याला त्याच्यावर बारीक नजर ठेवणं सोपं गेलं होतं. भाग 68वा. हॉटेल ताज. जेवण झाल्यावर ते सगळेजण सूटमध्ये आले. आरामशीर बसत पबमध्ये आज त्यांनी जी त्या लोकांची सुपर वाट लावली होती त्यावर चर्चा सुरू होती. खरंच मला खूप जास्त हसू येत होतं. भारी ॲक्टिंग केली होती हिने, मानलं पाहिजे. राशी शिवांगीकडे पाहत म्हणाली. एक मिनिट, शॉक झालो ना, अट्टल बेवडी वाटली. धैर्यशील गुरून शिवांगीकडे पाहत म्हणाला. अहो पुरे ना आता, किती वेळा ऐकवाल? शिवांगी थोडं नाराजीच्या सुरात म्हणाली. आयुष्यभर. धैर्यशील डोळे मिचकावत म्हणाला. धैर्यशीलच्या बोलण्याने शिवांगीने त्याच्यावर एक कटाक्ष टाकला. देवांश, या दोघांना जरा एकत्र वेळ घालवू दे. आपण जरा बाजूला जाऊन बोलूया. श्रद्धा. देवांश श्रद्धाकडे एकटक पाहत म्हणाला. हो चालेल. भाई ती काय म्हणाली ऐकलं ना? मग आपण सगळे बेडरूममध्ये जाऊन बसू म्हणजे त्या दोघांना एकत्र वेळ मिळेल. नुसता मान काय हलवतोय तिच्याकडे पाहून? रावी त्याच्याकडे पाहून म्हणाली आणि तिने त्याच्या हातावर फटका दिला तसा देवांश भानावर आला. तसे ते सगळेजण मोबाईलमध्ये पाहतच बेडरूममध्ये निघून गेले. त्या हॉलमध्ये आता फक्त ते दोघेच होते. धैर्यशील एकटक शिवांगीला न्याहाळत होता. खूप म्हणजे खूपच प्रेम येत होतं तिच्यावर. इकडे ये बोलत त्याने बोटाने जवळ येण्याचा इशारा करत म्हणाला. तशी ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. त्याने क्षणाचा विलंब न करता तिचा हात पकडून तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसली. अहो इकडे तिकडे पाहत म्हणाली, कुणीही येणार नाही. आपल्याला वेळ मिळावा म्हणून तर ते आत गेले ना? बरं आता सांग, एवढ्या सुपीक आयडिया येतात कुठून? काय चालू आहे तुमच्या मनात? तुमचे इरादे मला काही ठीक दिसत नाहीयेत. तिचा होणारा स्पर्श त्याच्यातल्या पुरुषी भावना जागृत करत होता. बायको, इरादे तर खूप काही करायचे आहेत पण आत्ता नाही. उद्या तो डोळे मिचकावत गहिऱ्या आवाजात म्हणाला. तिला त्रास देण्याचा एकही चान्स तो सोडत नव्हता. असं काय करता प्लीज ना. पहिले प्रेम व्यक्त करायचं होतं आणि मगच पुढे जायचं होतं. दोघांनी असाच निर्धार केला होता. तिच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव पाहून धैर्यशील गालातल्या गालात हसत होता. दोघेही काही वेळ शांत बसले होते. त्याने तिच्या खांद्यावर डोकं ठेवलं. दोघेही एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. अहो आता मी बसू का बाजूला? मला अवघडल्यासारखं झालं आहे. शिवांगी नजर झुकवून म्हणाली. ओके, पण बाजूला बसू त्यांनाही बोलवतो बाहेर. पण बाजूलाच बसू त्यांनाही बोलवतो बाहेर. धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. हं शिवांगी. त्याने देवांशला कॉल करून बाहेर या सांगितलं तसे ते सगळेही पटापटा रूममधून बाहेर आले. सर्वात शेवटी देवांश आणि श्रद्धा एकमेकांना खुन्नस देत रूममधून बाहेर आले. तू बोलला होतास समजलं. श्रद्धा चिडून देवांशला म्हणाली. एक मिनिट, मी कधी म्हणालो? सुरुवात तू केली होतीस. बेडरूममधून बाहेर येत येत ते दोघेही एकमेकांशी बोलत कमी पण भांडत जास्त होते. रावीने तर डोक्याला हात लावला. विकी नकुल दोघेही परेशान झाले होते. विकी नकुल दोघेही परेशान झाले होते. रावी, नकुल आणि विक्रमच्या चेहऱ्यावर वैतागलेले भाव होते. धैर्यशील शिवांगी दोघेही समजून समोर सुरू असलेला ड्रामा पाहू लागले. धैर्यशीलला काहीतरी बोलायचे होते पण या दोघांच्या नादात विसरला होता. रावी धैर्यशीलच्या बाजूला बसली होती. त्याने हळूच विचारलं, काय झालं आत? एवढे कशावरून भांडत आहात? 15 मिनिटे झाले असंच चालू आहे. रावी वैतागत म्हणाली. Stop it. दोघं एकदम गप्प बसायचं. एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. त्याच्या आवाजात दरारा होता. खरंच वैतागला होता तो. 2 मिनिटात. धैर्यशील त्या दोघांकडे आळीपाळीने पाहत म्हणाला. धैर्यशीलच्या बोलण्याने दोघेही एकदम चिडीचूप झाले. मात्र एकमेकांना खुन्नस द्यायची विसरले नाहीत. आता बसायचे काय घेणार तुम्ही? दोघांना उभं राहिलेलं पाहून धैर्यशील त्या दोघांना म्हणाला. हं हं बसतो.
हो बसतो की. देवांश धैर्यशीलचा चेहरा पाहूनच पटकन म्हणाला. त्याने श्रद्धाचाही हात पकडला आणि तिला घेऊनच सोफ्यावर बसला. त्याच्या बाजूला बसली ती. तिने रागीट लूक दिला. आता जर तू काही म्हणालीस ना तुझा भाऊ आपल्या दोघांनाही या रूममधून बाहेर काढायचा. त्यामुळे चुपचाप बसायचं हळूच आवाजात देवांश श्रद्धाला म्हणाला. हं समजलं श्रद्धा हळू आवाजात म्हणाली. नॉर्मल सिच्युएशन झाल्यावर मी सगळ्यांना फालुदा ऑर्डर करतोय तर फ्लेवर सांगा पटकन. Strawberry Ravi, mango Shivangi, केसर नकुल, पिस्ता Vikram, mango Devansh, rose Shraddha, strawberry Rashi. Okay Dhairyasheel म्हणाला आणि त्याने कॉलवरून ऑर्डर देऊन टाकली. 5 मिनिटांच्या आत वेटरने बेल वाजवली. धैर्यशीलने उठून डोअर ओपन केला. त्याने वेटरला एक्स्ट्रा पैसे दिले. काम परफेक्ट केलं ना? धैर्यशीलने हळू आवाजात विचारलं. हो, काळजी करू नका 5-6 तास तरी काळजी नसेल. वेटरही हळू आवाजात म्हणाला. ओके. धैर्यशील बाजूला झाला तसं तो वेटर ट्रॉली घेऊन आत आला. घ्या पटापटा ग्लास. धैर्यशीलने म्हटले तसे ज्याने त्याने त्याचा आवडता फ्लेवर असलेला ग्लास उचलून घेतला. वेटर ट्रॉली घेऊन निघून. तू नाही घेतलंस? देवांशने विचारलं. मला नाही आवडत धैर्यशील सोफ्यावर डाव्या पायावर उजवा पाय ठेवून बसत म्हणाला. धैर्यशील हातात असलेल्या वॉचमध्ये टाईम पाहत होता. अजून 10 मिनिटे फक्त फालुदा संपायला त्याने मनात म्हटलं. 11 वाजले होते. सगळ्यांचा फालुदा खाऊन झाला होता. एक 5-10 मिनिटांनी सगळे जांभळ्या द्यायला लागले. अरे यार खूप झोप आली आहे आता इतक्या जांभळ्या येतायत ना झोपच कंट्रोल होत नाहीये. रावी जांभळी देतच म्हणाली. हो यार इतक्या कशा जांभळ्या येत आहेत तोंड दुखायला लागलंय एकामागून एक जांभळी देत शिवांगी म्हणाली. हा ना. धैर्यशील जांभळी देत म्हणाला. जांभळ्यावर जांभळ्या येत होत्या. डोळ्यात झोप दिसत होती त्यांची. सगळ्यांची हालत पाहून धैर्यशीलला हसू येत होतं. कसंबसं त्याने हसू कंट्रोल केलं. चला आपण सगळे मास्टर बेडरूममध्ये झोपूया. धैर्यशील त्या सगळ्यांवर एक नजर टाकत म्हणाला. धैर्यशील सोडून बाकीच्या सगळ्यांच्या डोळ्यावर झोपेची गुंगी चढली होती. धैर्यशील म्हणाला तसे सगळेजण मास्टर बेडरूमकडे निघाले. धैर्यशील त्या सगळ्यांच्या मागे होता. सगळे आतमध्ये आल्यावर धैर्यशील म्हणाला, गर्ल्स बेडवर झोपतील. आपण इथं मऊशार गालिच्यावर झोपू. तशी रूम मोठी आहे. त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. चालेल ना? त्या तिघांकडे पाहत म्हणाला. हो चालेल नाही पळेल सांग पटकन कुठे झोपू? डोळे मिटून देवांश म्हणाला. खूप जास्त झोप अनावर झाली होती. पहिले तू डोळे उघड आणि खाली येऊन झोप. धैर्यशील हसू दाबत म्हणाला. ओके आलो. देवांशने डोळे उघडले आणि येऊन तो नकुलच्या बाजूला जाऊन झोपला.
विकी, नकुल तर झोपून गेले होते. त्यांच्या बाजूला देवांश जाऊन झोपला. पडल्या पडल्या तोही झोपून गेला. शिवांगी, रावी आणि राशी त्या तिघी तर कधीच झोपून गेल्या. धैर्यशीलने लाईट्स ऑफ केल्या आणि एक डीम लाईट लावली. एक नजर त्याने सगळ्यांवर टाकली तर सगळे झोपेच्या अधीन झाले होते. तो विक्रमच्या बाजूला पडला थोडं अंतर ठेवूनच झोपला होता. अर्धा तास तो तसाच पडून राहिला. 11:45 वाजता तो उठून बसला. त्याने एक नजर सगळ्यांवर टाकली. परत एकदा त्याने खात्री केली की सगळे झोपले आहेत का? आणि मग तो त्या रूममधून हळूच आवाज न करता बाहेर पडला. रूममधून बाहेर पडताना त्याने एकदा मागे वळून पाहिलं आणि दरवाजा ओढून घेतला. टेबलवर असलेली की कार्ड घेऊन तो त्या सूटमधून बाहेर पडला. सूटबाहेर रॉकी धैर्यशीलची वाट पाहत थांबला होता. रॉकी, बाईकची चावी? धैर्यशीलने हात समोर करत त्याच्याकडे पाहिलं. रॉकीने लगेच धैर्यशीलच्या हातात बाईकची चावी हातावर ठेवली. Thanks Rocky. माझ्या एका शब्दाखातर तू बाईकची व्यवस्था केली. धैर्यशील बॉस, तुमच्यासाठी काहीपण, न्यू बाईक आहे. कधीही तुम्हाला गरज लागू शकते रॉकी म्हणाला. हं, आपण कोल्हापूरला जायच्या आधी ही बाईक विलावर ठेवू धैर्यशील म्हणाला. ओके बॉस रॉकी म्हणाला. इथे सांभाळून घे आणि लक्ष ठेव. काही असेल तर लगेच मला कॉल कर धैर्यशील म्हणाला. येस बॉस, तुम्ही टेन्शन नका घेऊ मी आहे इकडे आणि बाकीचे गार्डही. रॉकी. हं. धैर्यशीलने कॅप घातली आणि भरभर पावले टाकत तो लिफ्टमध्ये आला. ग्राउंड फ्लोअरचं बटण प्रेस केलं. लिफ्टमधून बाहेर पडताच हॉटेलच्या सरळ एक्झिट डोअरकडे वळला. हॉटेलबाहेर येताच समोर बाईक पार्क केली होती. धैर्यशीलने चेहऱ्यावर मास्क लावला होता त्यामुळे त्याला ओळखता येत नव्हतं. त्याने बाईक स्टार्ट केली आणि सुसाट वेगाने त्याला जिथे जायचे होते त्या दिशेने वळवली. यावेळी धैर्यशील एकटाच होता. ना कुठलीच सुरक्षा रक्षा होती ना कुठे गार्ड्स होते. रात्रीच्या 12 वाजता सुसाट वेगाने त्याची बाईक वाऱ्याशी स्पर्धा करत होती.